नमस्कार सर.
हा नमस्कार.
हां, बोला ना सर.
काय करा, शेतकऱ्यासाठी एक गुड न्यूज आणि आनंदाची बातमी द्या.
ओके ओके सांगा सांगा ना साहेब.
अं, काय करा, अं, सर्व शेतकऱ्याला म्हणा आज आहे एकतीस मे दोन हजार चोवीस.
हो हो.
आज एकतीस मे आणि उद्याचा एक जून, दोनच दिवस तुम्हाला शेतातले काम करायला वेळ आहे म्हणा.
हां, आज एकतीस आणि एक मे एक जून समज.
एक जून, एकतीस मे आणि एक जून.
हो.
आणि त्यांना म्हणा की एक एक तारखेला तसं तर रात्रीला मुंबईला पाऊस सुरुवात होणार आहे, दोनला जास्त राहील, नाशिक मुंबई कोकणपट्टीकडे येईल. मात्र तीन जून तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
हो हो.
काही काही ठिकाणी वडे नाले वाहतील असा पाऊस पडणार आहे.
हो, म्हणजे साहेब पेरणी करतात पेरणी?
त्याच्यात तुम्हाला सांगतो संभाजीनगर, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, बुलढाणा, जालना जिल्हा, परभणी, बीड, लातूर, उस सगळं लातूर तर जास्त उस लातूर जिल्हा खूप पडन, उस्मानाबाद, नांदेड, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिक, सगळीकडे तीन ते नऊ पाऊस पडणार आहे.
हो हो. हो.
दररोज वेगवेगळा भाग झोडपूनच काढणार आहे.
चांगला चांगला पडेल का साहेब एकदम?
इतका पाऊस पडेल लोकांच्या पेरण्या सुरू होतील.
हो का? हो, चांगला होईल साहेब.
आणि शेतकऱ्याला म्हणायचं जमिनीत एकीत ओल गेलं तर पेरून टाका,
एक समज, हा एक.
एकीत ओल गेलं की पेरून टाकायचं.
साहेब नेमका पाऊस मान्सून पूर्व पाऊस आहे का मान्सून?
मान्सूनचाच पाऊस आहे हा, मान्सूनचाच.
हो का, मान्सूनचाच पाऊस आहे का? नाही, मला असं वाटलं की काही लोक समज काही म्हणतात की I am D विभागाचे तसं की की अठराच्या नाही.
तुम्हाला एक सांगतो,
बोला ना साहेब.
खरं सांगायचं झालं तर ना समजा दहा अकरा मे आहे ना, अकरा मे,
हो हो.
अकरा मेच्या नंतर समजा केरळमध्ये तीन दिवस सारखा पाऊस पडला कधी बी
हा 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 बरोबर, केरळमध्ये.
की त्याला मान्सून आला म्हणून जाहीर केलं जातं.
हो हो.
आणि जूनमध्ये समजा तीन दिवस सारखा पाऊस पडला, समजा जून लागला की
हा, मग त्याला मान्सून.
की तीन दिवस सारखा, म्हणजे तिथले काही काही ठिकाण असे आहेत समजा केरळमधले देवभूमीतले आपले, की त्या ठिकाणात तीन दिवस दररोज बी पाऊस पडला की समजा मान्सून आला डिक्लेअर केलं जातं असं, म्हणजे आतापर्यंत पहिल्यापासून ठरलेलं आहे.
हो ना.
आणि तसं तर एकतीस म्हणजे आज काल पाऊस सुरू झाला, आज पण आहे आणि उद्या पण पडणार आहे.
हो हो.
आणि इतकं टेम्परेचर आहे
हो, टेम्परेचर खूप जास्त आहे साहेब सध्या.
त्याच्यामुळे काय होणार, लयच म्हणजे ग्रीप घेणार आहे एकदम असं. त्याच्यामुळे तीन ते नऊ आपलं दररोज तीन चार पाच सहा सात आठ नऊ बऱ्याच जणांचे म्हणजे पेरण्या सुरू होतील.
नाही. हा, समजा आपलं जिकडे पडला समज तिकडे.
नाही नाही पडणारच, सगळीकडे पडणार, दररोज वेगवेगळे भाग पडणार आहे, पण जोरात पडणार आहे. वारं वारं विजा पाऊस
हो हो हो. अ, समज साहेब गेल्या वर्षीच्या तुलनेत.
शेतकऱ्यासाठी खरी ही गुड न्यूज आहे बघा.
हो, खूप मोठी गुड न्यूज साहेब, कारण की आता पावसाची जे शेतकऱ्यांना खूप आवश्यकता पण तशी, कारण की बऱ्याच भागात प्यायच्या पाण्याची पण खूप जास्त टंचाई
सगळं सगळं प्रश्न पिण्याचा, जनावरांचा पिण्याचा प्रश्न प्रश्न सुटून जाईल.
हो हो हो.
कारण की ना वड्या नाल्याला पाणी आलं की आयतं जनावराला पाणी वाटणार, पक्ष्याला भेटणार, प्राण्याला भेटणार आहे.
हो हो साहेब, खूप
सगळ्यात महत्वाचं त्यांना भेटणं जरुरी.
खास करून मुक्या जनावरांचे की.
आपण तर काय बिसलरी आणून पिऊ शकतो.
हो बरोबर, कारण की जे हे असतात झाडावर वानर वगैरे असतात.
शेवटी कसं आहे माहिती आहे का, निसर्गाला शेवटी काळजी असते.
हो हो बरोबर साहेब, कारण की आता पाऊस यावर्षी तर पाणीच नाही साहेब तलावामध्ये, त्याच्यामध्ये कुठंच पाणी नाही.
नाही यंदा ना फर्स्टच पाऊस सुरू आहे, म्हणजे स्टार्टिंगच काय असतंय समजा ते समजा आपण क्रिकेटमध्ये समजा बॅटिंग सुरू झाली ना समजा सुरुवातच चांगली झाली की काय होतं शेवट बी चांगला होत असतं असं यंदा.
हो हो हो. बरोबर आहे. ते पहिलं म्हणून तसेच आणि तुमचा अंदाज राहतो साहेब, तुम्ही सांगितलं म्हणलं तर शंभर टक्के व्हायलाच पाहिजे.
हो. आणि तुम्ही बघा क्रिकेटच्या मॅच बघतात ना तुम्ही?
हो, बघतो ना बघतो ना.
मी तर जास्त बघत नाही, पण कधी कधी थोडं थोडं बघत असतो. लहान लहानपणी ते किरण मोरे हे असायचे बघा.
हो हो हो.
तर काय करायचे, शेवटचे दोन तीन बॉल राहिले आणि समजा मॅच समजा हारायच्या याच्यावर जिंकायच्या याच्यावर असलाय, तर आल्या आल्या काय करते एक तर छक्का हाणतात नसतं आउट होते. शेवटी शेवटी तसं असतंय बाबा. पण सुरुवातच चांगली याची, म्हणजे काय होईल सुरुवातच पावसाची चांगली होईल, दंदानी
सुरुवात चांगली म्हणल्यावर शेवट पण चांगलाच असेल तुमचं म्हणणं सरळ.
चांगलाच होणार आहे.
हो.
मी काय म्हणलो होतो, यावर्षी पाऊस चांगला राहणार आहे म्हणून यावर्षी पहिल्यापासून.
हा, तुम्ही उन्हाळ्यात पण उन्हाळ्यात पण सांगितलं होतं एक दोन अंदाजापूर्वी, मग एक दोन कॉल कॉलिंगच्या माध्यमातून की या वर्षीचा दोन हजार चोवीस पंचवीसचा पाऊस जर की म्हणजे मागच्या तुलनेत चांगला होईल म्हणून.
हा हो.
हा, तुमच्या आशीर्वादाने जर काही झालं साहेब तर शेतकऱ्यांचं खूप म्हणजे चांगलं, कारण की यावर्षी पाऊस नसल्यामुळे खूप म्हणजे आता शेतकरीच नाही बलकी मुख्य जनावरांचं पण खूप जास्त बेहाल झालेलं आहे यावर्षी. टेम्परेचर तर इतकं जादा आहे.
आणि जे वारं चालू आहे ते उद्याच्याला बंद होणार आहे.
हो का?
मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना तुम्हाला.
हो हो, तो आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे साहेब आता मागील दोन दिवसा मागील समजा सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून वारा पण थोडं शांत झाल्यासारखं झालेलं आहे.
आज थोडं बघा कमी झालं असेल आज.
हा, आज ते शा म्हणजे दररोजच्या तुलनेत आज लय वारच नाही म्हणायला तर हरकत नाही, नाही तर खूप जास्त वार.
उद्या आणखीन कमी होईल बघा. लगेच उद्या रात्रीच्या उद्या परवा दिवशीला टीव्हीला बातमी येईल मुंबईला पावसाच्या सरी सुरू असं.
आता.